भावी आमदार साहेबरावजी दरेकर नाना यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश हरिभाऊ पांडुळे, आष्टी तालुका उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट.
संबंधित अधिकाऱ्यांनी केली कडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची पाहणी. साबलखेड ते आष्टी या एकूण सतरा किलोमीटर अंतराचे काम गेल्या दीड वर्षापासून सुरू आहे. आता हे काम अंतिम टप्प्यात आले असल्याने कडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्याचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याने आष्टी तालुक्यातील समस्त भीमसैनिक आक्रमक झाले होते. परंतु माजी महसूल मंत्री सुरेश अण्णा धस यांनी समस्त भीमसैनिकांना शब्द दिला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा रस्त्याच्या मध्यभागीच बसवण्यासाठी मी स्वतः केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी साहेबांना याविषयी सविस्तर भेटून बोलणार, तसेच पत्रव्यवहार करणार आणि ते आमदार सुरेश अण्णा धस यांनी ते केलं. आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता संबंधित विभागाचे अधिकारी कार्यकारी अभियंता सुमंत साहेब, उपविभागीय अभियंता राजेंद्र भोपळे तसेच देशमुख कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा हर्षवर्धन देशमुख व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम्सचे जिल्हाध्यक्ष यशवंत खंडागळे आदी सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात येऊन सर्व जागेची सविस्तर पाहणी केली. कार्यकारी अभियंता सुमंत साहेब म्हणाले की उद्यापासून सर्व जागेची ड्रोन कॅमेराने पाहणी करून पुढील आदेशास्तव केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीनजी गडकरी साहेबांकडे पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती कार्यकारी उपअभियंता सुमंत साहेबांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. यावेळी सर्व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj Marathi news, Kada, Ashti.
तर ती भूमिका अशी आहे की त्याचं मध्य मध्यंतरी सेंटरला आलं पाहिजे, पुतळा बाबासाहेबांचा मध्ये बसला पाहिजे, नंतर तुम्ही हे करा. आणि आम्ही धस साहेबांनी आम्ही गडकरी साहेबांना पण हेच पटव म्हणजे सांगितलं. धस साहेबांनी सांगितलं की ही ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे, म्हणजे त्यांच्या, हा इथं तुम्हाला जागेची काही जर अडचण वाटली तर ते मी मदत करतो तुम्हाला जागा, पण हा सेंटरला आला पाहिजे.
आता जो पुतळा आपला आहे तो पुतळा तेवढ्याच सेंटरला म्हणजे आम्ही तो सेंटरला आपण कसा आणणार आहे? आता तो पुतळा बाजूला आहे, आपण बघितलं, परंतु मध्ये आणलं की
नाही, त्याला थोडंसं हे करावं लागेल ना आपल्याला, सर्कल तर करावं लागेल ना, सर्कल करावं लागेल ना.
सर्कल तेवढा सर्कल तेवढा सर्कल.
हो, सर्कल तर करावं लागेल ना. सर्कल करून त्याला आपण हे करणार, तारे आपलं काय ग्रिलने ग्रिलने जे कंपाऊंड आहे त्याला एक दरवाजा ठेवून त्यांना फक्त हार वगैरे कुणाला हे करायचं असेल तर जाऊन ते उघडून त्याच्यात जाऊन हे करता येईल.
कंपाऊंड कंपाऊंड व्यवस्थित माप करून जुन्या पूर्ण माप घेऊन आता जे काही शिडी आणि पुतळ्याची रुंदी आहे तेवढी आपल्याला आहे.
हा, कितीची बघा त्या हिशोबाने मग.
आणि.